माझ्या राधाला मागण गंगथडीचे वजूशी, थडीचे वजूशी, माई बापन झाले खुशी, माई बापन झाले खुशी, माम देईनात बाशी, बाशराव ग माझा मामा देईनात बाशी. माझ्या राधाला मागण आम्ही कुणाची कोण द्यावी, कुणाची कोण द्यावी, तिच्या मामाची पुस घ्यावी, मामाची पुस घ्यावी, तिच्या मामाची पुस घ्यावी. माझ्या राधाला मागण आल्या सरसर देऊ नका, सरसर देऊ नका, उपर झाली व म्हणू नका, साळू माझी व मैना उपर झाली स म्हणू नका. माझ्या राधाला मागण गंगथडीच जोशी, माझ्या राधाला मागण गंगथडीचे वाणी, गंगथडी गाईचे वाणी, राधा सरी बिंदल्याची ताणी, बिंदवल्याची ताणी, राधा सरी बिंदल्याची ताणी. माझ्या राधाला मागण दोन्ही ढाळ जा दाटल्या, ढाळ जा दाटल्या, मामा मागतो पाटल्या, बासारावन ग माझा मामा मागतो पाटल्या. माझ्या राधाला माग साखराचे पोती तुम्ही ढाळ जला लावा, ढाळ जला लावा, मोहर सोयरेला दावा, साळू माझी व मैना मोहर सोयरेला दावा. साखर
माझ्या राधाला माग
राधाला मागन गंगथडीचे गवळी, थडीचे गवळी, करा राधाला पिवळी, करा सोन्याने पिवळी, करा सोन्यानं पिवळी. लग्नाची व लगन चिटी बामण वाची गाही गाही, वाचवितो गाही गाही, मामा मंडळ आलं नाही. साळू माझ्या व मैनाचं मामा मंडळ आलं नाही. लग्नाची व लगन चिटी बामण वाचवितो पेडला, वाचवितो पेडला, नवरी मामाच्या कडला, मामाच्या कडला, नवरी मामाच्या कडला.
लग्नाची ग लगन चिटी बामण वाची आवचित, वाचित आवचित वरमाईला व जाणतीत, हिला व जाणतीत वरमाईला व जाणतीत. चग आयार नाही नेसली बरं झालं, नेसली बरं झालं, नाही नेसली बरं झालं. बंधू शिवागवरी आलं, बार तांग्यातून केलं, तांग्या बी तुनी केलं, बार तांग्यातून केलं. लग्नाची व लगन चिटी आधी जानाई लाडीला, जानाई लाडीला वाघ झोपिले गाडीला. आई माझ्या व जानाईन वाघ झोपिले गाडीला. लग्नाची व लगन चिटी आधी नवरीच्या मामाला, नवरी
देवाला मग सोयरीच्या गावाला.
लगन चिटी वचेच्या देवा, देवघराच्या देवा, सोयरेच्या गावा, सोयगरेच्या गावा, मग सोयरेच्या गावा.
आधी मग
लग्नाची ग लगन चिटी आधी पंढरीला लग्नाची ग लगन चिटी तुम्ही पंढरी पाठवा, तुम्ही पंढरी पाठवा, मुळ वराडी उठवा. रुक्मिणबाईच्या मांद्यारी देव मुराळी उठवा. लग्नाची व लगन चिटी आधी पंढरीच्या दे लगन मुळ वराडी आधी काढा,
आधी पंढरीला धाडा, तिथली वराडी
हो. लग्नाची लगन चिटी तुम्ही पंढरीला धाडा, तुम्ही पंढरीला धाडा, मुळ वराडी आधी काढा. सावळे पांडुरंग मुळ वराडी आधी काढा. लग्नाची व लगन चिटी.
मला पाठव.